नमस्कार मित्रांनो, राज्यातील अनेक भागांमध्ये मे महिन्याच्या वादळी वाऱ्यांनी व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या शेतातील सोलार पॅनल उधळून गेले आहे. विशेषतः विहिरी व बोरवेलवर बसवलेले सोलार पंपसेट मोठ्या प्रमाणात तुटले गेलेले आहेत, वाकले किंवा उखडले गेले आहेत. परिणामी शेतकऱ्यांना पुन्हा वीज किंवा पाणी टंचाईच्या संकटाचा सामना करावा लागत आहे. मात्र काळजीचं कारण नाही. शेतकऱ्यांना या नुकसानीबद्दल भरपाई मिळू शकते. फक्त योग्य ठिकाणी अर्ज करण्याची गरज आहे. तर मे महिन्याच्या वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्याच्या विहिरीवरील व बोरवेलवरील बसवलेले गेलेले सोलर पॅनल मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झालेले आहेत. मात्र अशा वेळी शेतकऱ्यांनी घाबरून न जाता थेट ऑनलाईन किंवा महावितरणामार्फत अर्ज करावा लागणार आहे. शासनाच्या योजनेनुसार पाच वर्ष मोफत देखभाल आणि दुरु दुरुस्तीची हमी देण्यात आलेली आहे. त्यामुळे पॅनल तुटले तरी भरपाई किंवा दुरुस्ती शक्य आहे. सोलार पंपशक्तीमुळे शेतकऱ्यांनी वीज संकटावर मात केली असली तरी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास योग्य प्रकारे आणि वेळी अर्ज केल्यास सरकारच्या योजनांमधून पूर्ण दुरुस्ती किंवा भरपाई मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या संधीचा फायदा घेण्याचे आवाहन महावितरणामार्फत करण्यात आलेले आहे. तर भरपाईसाठी अर्ज कुठे करायचा आहे ते बघू. सोलार पॅनलचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी खालील दोन मार्गांनी अर्ज करू शकतात. पहिली आहे ऑनलाईन अर्ज. यामध्ये कुसुम योजना किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप या वेबसाईटवर उपलब्ध आहे. संबंधित कंपनीकडे देखभाल दुरुस्तीकरिता ऑनलाईन तक्रार करता येते. आणि दुसरी जी पद्धत आहे ती ऑफलाईन पद्धत आहे. आपल्या स्थानिक महावितरण कार्यालयात अर्ज सादर करता येऊ शकतो किंवा पॅनल दुरुस्तीसाठी मागणी करता येते. दुरुस्ती व मदत कोणाकडून मिळते ते बघू. शासनाच्या कुसुम किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत बसवलेले सोलर पंपसेट पाच वर्षे संबंधित कंपनीकडून देख देखभाल दुरुस्ती अंतर्गत येतात. त्यामुळे कंपन्याच दुरुस्ती करता येतात. शेतकऱ्यांनी फक्त नुकसान झाल्यास त्याची माहिती व फोटोसह अर्ज सादर करणे आवश्यक आहे. महावितरण कंपनी फॉलोअप करून संबंधित कंपनीकडून सेवा मिळवू शकते. तर तालुकानिहाय सोलार पंपसेटची संख्या आहे. जिल्हा येथील जिल्हा येथे तालुक हिंगोली येथे पाचशे तेरा आहे, वसमतमध्ये सहाशे सत्त्याण्णव आहे, कळमनुरी येथे एक हजार शहात्तर आहे, सेनगाव येथे पाचशे शहाऐंशी आहे, औंढा नागनाथ येथे तीनशे बेचाळीस आहे. तर शेतकऱ्यासाठी महत्त्वाची माहिती, सोलार पॅनलचे नुकसान झाल्यास विलंब न करता तक तत्काळ तक्रार नोंदवावी. पॅनलच्या स्थितीचे photo, pump number, unit number यासह तपशिलावर अर्ज सादर करता येतो. महावितरणाची मदत न मिळाल्यास वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधावा. सोलार पॅनलचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांनी तातडीने संबंधित संकेतस्थळ म्हणजेच वेबसाईट किंवा महावितरणकडे अर्ज करावा. अर्जाची शहानिशा करून दुरुस्ती किंवा बदलासाठीची कार्यवाही केली जाते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.